अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अहमदपुरात धडकणार ओबीसी वादळ. ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ओबीसी मेळावा. शाहीर शीतल साठे, सचिन माळी यांचा नवयान शाहिरी जलसा. ओबीसी मेळाव्यानंतर ठरणार का राजकीय समीकरणं? ओबीसींच्या नेत्यांची आणि जनतेची पुढील भूमिका काय असणार याकडे लागले सर्वांचे लक्ष. ओबीसीच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागू नये, याचबरोबर ओबीसी समाजामध्ये जनजागृती निर्माण व्हावी यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याचे मत यावेळी ॲडव्होकेट माधव कोळगावे यांनी व्यक्त केले.
अठरा सप्टेंबर रोजी अहमदपूर येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि वाघमारे सर या दोघांच्या मेळाव्याचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये करण्यात आलेलं आहे. त्या मेळाव्याची पूर्वतयारी म्हणून आज चाकूर तालुक्यातील सकल ओबीसी बांधवांची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येनं प्रत्येक गावागावातून प्रत्येक ओबीसी घटकामधला व्यक्ती त्या मेळाव्याला त्या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे, याच्यासाठीचं नियोजन आजच्या बैठकीमध्ये करण्यात आलं.
काय असणार आहे नेमकं
मेळाव्यामध्ये ना मेळाव्यामध्ये लक्ष्मण हाके सर आणि वाघमारे सर यांनी जो ओबीसीचा लढा उभा केला, सबंध महाराष्ट्रामध्ये आपण मागच्या काळामध्ये पाहिलं की मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण, मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण द्यावं ही त्यांची जी प्रमुख मागणी होती. खरं तर मराठा समाजाच्या आरक्षणाला कुठल्याही ओबीसीनं पहिल्या काळामध्ये विरोध केला नव्हता, सर्वांनीच पाठिंबा दिला. परंतु ओबीसी मधूनच मराठा आरक्षण हा जो शब्दप्रयोग मराठा आरक्षणामध्ये जरांगे पाटलांनी आणला, त्याच्यानंतर इथला महाराष्ट्रातला ओबीसी समाज खरं तर शासनाच्या भूमिकडे भूमिकेकडे नीट लक्ष देऊन पाहू लागला आणि इथल्या ओबीसीला असं वाटू लागलं की जर महाराष्ट्राचं शासन मराठा समाजाच्या दबावाखाली आलं आणि जर मराठा समाजाला ओबीसी मधूनच जर आरक्षण दिलं तर आमची ओबीसीची काय परिस्थिती होईल. इथला आमचा मायक्रो ओबीसी आहे, त्याच्यानंतर ऍड झालेले बरेचसे साडेतीनशे जाती ओबीसी मध्ये आहेत. इथल्या ओबीसीची राजकीय परिस्थिती काय असेल, शैक्षणिक काय असेल, नोकर नोकऱ्यामधली परिस्थिती काय असेल, आम्ही समजू शकतो. मराठा समाजामध्ये सुद्धा गरीब माणसं आहेत, त्यांनाही आरक्षण शिक्षणाचं मिळालं पाहिजे, नोकऱ्याचं आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु त्याच्या पुढे जाऊन आम्ही असं म्हणतो की महारा देश हा आपला भारत देश हा लोकशाही प्रधान देश आहे. भारत देशानं लोकशाही स्वीकारली आहे आणि लोकशाहीमधली जी निवडणुकीची प्रक्रिया आहे त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये डायरेक्ट मराठा समाज पुन्हा जर घुसणार असेल, प्रत्येक ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये मागच्या काळामध्ये मंडल आयोग लागू होण्यापूर्वी काय परिस्थिती होती, इथल्या पंचायत समितीचा सभापती हा कायम ओपन असायचा. एस सीचं आरक्षण जर सोडलं तर, एस सी आणि एस टीचं आरक्षण सोडलं तर पंचायत समितीचा सभापती असेल, जिल्हा परिषदचा अध्यक्ष असेल, ग्रामपंचायतचा सरपंच असेल, कायम ओपन असायचा. आणि मंडल आयोगाच्या नंतर मग ओबीसीचं आरक्षण लागू झालं. ओबीसीची माणसं आमची हळूहळू बाहेर निघायला लागली. गावचा सरपंच दिसायला लागला, पंचायत समितीचा सभापती दिसायला लागला, झेडपीचा अध्यक्ष दिसायला लागला. आणि मग पुन्हा जर ओबीसी मधूनच जर मराठा समाजाला आरक्षण समजा मिळालं तर इथला ओबीसी समाज आणि ओबीसी समाजाचं राजकारण धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही, ही भीती या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या मनामध्ये, वंजारी समाजाच्या धनगर समाजामध्ये, इथल्या तीनशे पन्नास जातीच्या ओबीसी मधल्या आहेत त्या ओबीसीच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि मग त्या पोटी या ठिकाणी लक्ष्मण हाके सरांनी पुढाकार घेतला महाराष्ट्रामध्ये आणि एक त्यांनी पॅरलल आंदोलन उभा केलं ओबीसीचा हक्क अबाधित राखण्यासाठी. आणि त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून मग सबंध महाराष्ट्रभर त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा मिळत गेला. त्याचाच एक भाग म्हणून आपण अहमदपूर या शहरामध्ये, अहमदपूर आणि चाकूर तालुका दोन तालुक्याच्या वतीनं आपण ओबीसीचा महाएल्गार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याचं आयोजन आम्ही केल्यानंतर त्याची पूर्वतयारी म्हणून आज या ठिकाणी बैठक आयोजित केली होती.
अंदाजे किती लोक त्या मेळाव्याला येतील?
पंधरा ते वीस हजार लोक त्या ठिकाणी जमणं अपेक्षित आहे. इथल्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, नेत्यांचा उत्साह पाहता असं लक्षात येते की पंधरा ते वीस हजार लोक सहज त्या मेळाव्याला जमतील.
चाकूर तालुक्यातून किती लोक जातील?
चाकूर तालुक्यातून सात ते आठ हजार, दहा हजाराच्या आसपास आम्ही लोकांचं नियोजन या ठिकाणी करणार आहोत. आणि आजच्या बैठकीचं तुम्ही पाहिलं असाल की आम्ही साधा मोबाईलवरती निरोप दिला होता, मेसेज टाकला होता. जवळपास तीनशे साडेतीनशे लोक या चाकूर तालुक्यामधलं सगळ्या जातीतली लोक. खरं तर वंजारा समाज मोठ्या प्रमाणामध्ये आज बाहेर पडला. रेड्डी समाज असेल, धनगर समाज असेल, इथला मायक्रो ओबीसी असेल, सगळ्यांनी आज बैठकीला प्रत्येक घटकाने हजेरी या ठिकाणी लावलेली आहे. आणि सर्वांनी म्हणजे नियोजन आम्ही वाटून देताना प्रत्येकानं स्वतःहून म्हणजे कामाचं नियोजन वाटून घेतलं या ठिकाणी. काय आम्ही हा मेळावा यशस्वी करण्यासाठी स्वतःहून आम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत आहोत. तन मन धनाने सगळे कार्यकर्ते आमच्या या ठिकाणी कामाला लागले.
या आमच्या अनुषंगाने मीडियाच्या माध्यमातून आपण आपल्या या जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
मी जनतेला, चाकूर आणि अहमदपूर तालुक्यातल्या जनतेला असं आवाहन करतो की येणारा हा ओबीसीचा मेळावा की अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातल्या ओबीसी समाजाने जी राजकीय महत्वाकांक्षा हा ओबीसी समाज हरवून बसला होता, आता इथल्या ओबीसीचं राजकीय अस्तित्व काय, किंवा ज्या ज्या पक्षामध्ये आमचे ओबीसीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सगळ्या जाती धर्मातले लोक ओबीसी मधले काम करतायत, त्या प्रत्येकानं असं वाटत होतं की आता ओबीसीचं राजकारण काही खरं राहिलेलं नाही. इथं काही आमदार आपला निवडून येत नाही, झडपीला, पंचायत समितीला, इथं राजकारणामध्ये फार आता मजा राहिली नाही, असा आत्मविश्वास गमावून बसला होता. थोडं मानसिकदृष्ट्या हरत चालला होता. आणि हा मेळावा जर आम्ही पूर्णपणे यशस्वी करू शकलो तर त्या मेळाव्याच्या माध्यमातून एक इथल्या मतदारसंघातल्या सगळ्या ओबीसींना एक फार मोठा मेसेज असा जाणार आहे की पुन्हा आम्ही नव्यानं राजकीय आमचं अस्तित्व चांगल्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये आम्ही निर्माण करू शकतो.
राजकीय दृष्टिकोनातून आपण बोलत असताना बोलत आहात, मग निश्चितपणे या मेळाव्याच्या माध्यमातून आपण राजकीय फळी निर्माण करणार आहात का किंवा आपला उमेदवार असणार आहे?
नाही, हा अठरा तारखेचा मेळावा झाल्यानंतर पुन्हा निवडणुकीच्या संदर्भामध्ये स्वतंत्र बैठक होईल. चाकूर आणि अहमदपूर तालुक्याची एकत्र बैठक होईल. चाकूरची वेगळी होईल, अहमदपूरची वेगळी होईल आणि सगळ्या कार्यकर्त्यांची मतं जाणून घेऊन खरं तर गावागाड्यातल्या प्रत्येक ओबीसीच्या कार्यकर्त्याचं म्हणणं असं आहे की विधानसभेला उमेदवार कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला आला पाहिजे आणि त्यांच्या भावनेची कदर करून त्या त्या काळामध्ये त्या बाबतीचा निर्णय आम्ही सगळेजण बसून घेऊ.
ओबीसी मेळाव्यानंतर चाकूर अहमदपूर तालुक्याचे समीकरण काय बदलणार याकडे सर्व राजकीय नेत्यांचे लक्ष लागून आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta न्यूज, चाकूर.